नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, सांगली म्हटल्यानंतर सांगलीतले वेगवेगळे पदार्थ डोळ्यासमोर येतात. त्याच्यामध्ये अगदी भडंग असेल, त्यानंतर सांगलीचे आमचे हळद असेल, त्यानंतर आमचं आयुर्वेद फूल असेल, गणपती मंदिर असेल, असे सगळे वेगवेगळे का नाही आमच्याकडचे प्रसिद्ध काही खाद्य आणि काही ठिकाणं आपल्याला डोळ्यासमोर येतात. त्यातलंच एक मंडळी का नाही एक महत्त्वाचा पदार्थ आहे, तो म्हणजे सांगलीची कुरकुरीत भाजी. जर तुम्ही एकदा खाल्ला असा तर पुन्हा पुन्हा मागाल अशा पद्धतीने नाही सांगलीमध्ये एक खास रेसिपी आहे बघा. आज तुम्हाला आम्ही कुरकुरीत kanda bhaji कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवतो. बरेच जण कांदा भजीला खेकडा भजी पण म्हणतात, किंवा तुमच्या भागामध्ये नेमकं कांदा भजीला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मावशी,
बघा 5-7 कांदा घेतल्यात, मिरची घेतल्या, कोथिंबीर घेतलंय, मीठ, हळद आणि आपलं ओवा आणि चटणी.
हां हां, आणि मस्तपैकी का नाही कुरकुरीत कांदा भजीचा आज आस्वाद घेणार आहे. चला करूयात रेसिपीला सुरुवात. एकदम सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात होणारे हे kanda bhaji असणार आहे, त्यामुळे वेळ न घालवता आता सुरुवात करूयात. मावशी तुम्ही करा, मी आलोच.
हो हां बर, वावरात जाऊन ये बाबा जरा.
हां,
बघा ह्यो कांदा मोठा पाहिजे, पहिल्यांदा मोठा कांदा घ्यायचा आणि लांब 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 ह्याची कापं करायची. म्हणजे लांब लांब कापं केलं का नाही असं तळायला पण छान वाटतंय. असं लांब लांब कापं करून घ्यायचं. बघा kanda bhaji मुलं तर म्हणतात आई काय तर खायला कर की, गरम गरम kanda bhaji दे करून म्हणतात. म्हणताना गरम गरम kanda bhaji वरचेवर गरम गरम खायला करून द्यायचं. आपलं बाहेरचं देण्यापेक्षा घरातलं द्यायचं. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात खायची मजाच वेगळी कांदा भजीची. गरम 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 आपलं खात्यात मुलं. आता हे बघा बेसन पीठ घ्यायचं, त्यात कांदा घालायचा, त्यात आपलं तिखट, ओवा आणि मीठ, सोडा हे एक जीव करून घ्यायचं. हे बघा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडंसंच घालायचं, लय पातळ करायचं नाही हे पीठ. जरा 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 पाणी घालूनच मळायचं, हे घट्टच करायचं, पातळ व्हायला नाही पाहिजे हे.
अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले हे घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीतपणा येतो आणि रंग सुद्धा छान येतोय आणि मस्त स्वादिष्ट पण आहे आणि शाकाहारला आणि मांसाहारला दोन्हीला चालतो. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपल्या गावाकडची टेस्ट आहे ना मसाला तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. आणि वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचा आहे.
बघा हे मस्त वरती कोथिंबीर पण घातलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे परत तळताना. चूल पेटवून घेऊया. बघा आता कढई ठेवलेलं आहे, तर आता तेल घालूया याच्यामध्ये. चांगलं तेल कडवून घ्यायचं. बघा तेल कडले का नाही बघायचं. बघा तेल कडलेलं आहे. आता सोडायला चालू करूया. कोथिंबीर सगळी एकजीव करूया. पीठ घट असल्यामुळं सुट्ट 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 सोडायचं. बघा आता हे तळलेलं आहे, हे बघा कुरकुरीत झालंय. आता काढायचं. असं सुट्ट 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 सोडायला लागतंय. भरपूर सोडूया जरा लवकर. भरपूर म्हणजे सोडलं तर जाड एकावर एकावर पडलं तर ते म्हणजे सुट्ट सुट्ट होत नाही, म्हणून याला थोडं थोडं सोडावं लागतंय. मंद जाळेवरच ह्याला तळून घ्यायला पाहिजे, नाहीतर लई फास्ट जाळ लागला तर आत कच्चं राहतंय आणि कचकच लागते, पीठ पीठ लागतंय. मग बघा हे चांगलं तळून घ्यायचं, खालीवर खालीवर सारखं करायचं याला, नाहीतर मग पीठ कच्चं राहतंय आत. बघा हे आता तळलेलं आहे, बघा लाल भडक झालेलं आहे. तेल पण असं झाडून काढायचं, तेल राहिलं की ते परत मऊ पडतंय त्याच्यात. आता सगळं असंच तळून घ्यायचं, सुट्ट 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 करून सगळं सगळं असंच तळून घ्यायचं. आता हे सगळं कढई भरून सगळं असं सुट्ट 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 टाकायचं. हे एकदम असं टाकलं की छान दिसत नाही ते आणि कुरकुरीत होत नाही ते. गरम भजी तयार झाल्यात. 4 मिरच्या तोंडी लावायला तळून घेऊया. हे बघा तळल्या मिरच्या, जरा मीठ मारूया याला. कांदा भजी छान तयार झाल्यात, आता खायला घेऊया. हे बघा मिरची पण तोंडीला घ्यायचं.
मस्त गरमागरम का नाही कांदा भजी तयार आहे, खाऊन बघूयात आता. मावशे लय कष्ट घेतलीस बघ तू,
हो कशाचं नाही बाबा, कष्ट काय नाही.
आणि लय फास्टमध्ये केलीस.
फास्ट मध्ये आता तुला खायचं आहे म्हटल्यावर करून द्यायलाच पाहिजे. आता तुला भूक लागली
होय, आता करूयात चालू.
हा.
आहा, हे एकदम कुरकुरीत, सोबत तोंडी लावायला मिरची बी तळलेला छान. मावशी भजी नाद खुळा झाल्यात.
छान झाले की बाबा, खा मग पोट भरून.
मस्तच, एकदम सुपर झाल्यात बघा. आणि बनवायला बी काय लय अवघड वाटलं नाही आहे का
नाही नाही, बनवायला उशीर लागत नाही याला.
नाही? चला मंडळी, भजी तर मस्त आवडलेले आहेत, तुम्ही पण नक्की बनवा, खावा आणि खाल्ल्यानंतर मग आम्हाला कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.